नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आलोय नांदूर, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी राहुल कडू यांच्याकडे आलोय. यांनी ale या पिकासाठी आपलं germinator doctor Bawasakar technology company germinator सोडलेलं आहे. तर अं, त्यांना रिझल्ट कसा वाटला, त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया थोडक्यामध्ये. तुम्हाला जर्मिनेटर सोडल्यानंतर काय अनुभव वाटला बुवा असं, म्हणजे किती दिवसापूर्वी सोडलो तुम्ही जर्मिनेटर?
आम्ही पंधरा दिवसापूर्वी सोडलो होतं याला.
पंधरा दिवसापूर्वी. आणि तुम्हाला लागवड कधीची आहे ही जवळपास?
लागवड पंधरा मेची.
पंधरा मे दोन हजार चोवीस.
हं.
आणि त्याच्यानंतर तुम्ही पंधरा दिवसानंतर म्हणजे एक अं, तीस तीस मे ते एक अं, तीस एक जून या दरम्यान तुम्ही सोडलेला आहे त्याला.
तीस मे ते एक जून. हो हो.
आणि त्याचा अनुभव तुम्हाला कसा वाटला?
आम्हाला अनुभव एका मुळी
ही मुळी वाढलेली कशी वाटते तुम्हाला?
आणि उतार सळा शंभर टक्के.
उतार चांगला झाला आहे ना?
हं.
आणि कोंब कसं काय वाटतो तुम्हाला? कोंब कसं काय निघाला बा बाहेर?
कोंबसुद्धा सगळे संगत आणि जोमदार निघाले.
हां, आणि पांढऱ्या मुळींची संख्या
पांढऱ्या मुळींची संख्या बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा चांगली आहे ना?
हं, हं.
आणि केसार मुळी पण वाढलेली आहे.
हं.
आणि उतार बघा, उतार पण चांगला झालेला आहे. म्हणजे बऱ्याच ठिकाणी कोंब स्ट्रॉंग निघलेला आहे आणि उतार चांगला झालेला आहे. शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
वापर याचावाला चांगला व्यवस्थित आहे. जर्मेटरने शंभर टक्के उगवण होती,
चला, धन्यवाद.
तर वापरलाच पाहिजे.
चला.